तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कोणाची ई पीक पाहणी झालेली आहे, तर ई पीक पाहणीचं जे काही स्टेटस आहे कशा प्रकारे चेक करायचं आहे की तुमचे पेरे चढले की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. जर तुमचे पेरे चढले नाही तर तुम्हाला पीक विमा भरपाईची रक्कम इथं मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये ई पीक पाहणीबद्दल माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन ई पीक पाहणीचे जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे तिथं डाउनलोड करून घ्यायचं आहे, जे की लेटेस्ट व्हर्जन 3.0.2 लेटेस्ट व्हर्जन आहे. त्यानंतर ई पीक पाहण्याचा जो काही कालावधी आहे 15 सप्टेंबरपर्यंत तुम्ही तुमची जे काही ई पीक पाहणी आहे खरीप पीक विम्याची करू शकता. त्यानंतर जे काही तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर असे पिकं तुम्हाला चढवायचे जे काही आहे तर 15 सप्टेंबरपर्यंत तुम्ही ई पीक पाहणीच्या माध्यमातून चढवू शकता. त्यानंतर महसूल विभाग तुमचा अमरावती येथे, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे तुमचा जो काही विभाग येते ते विभाग तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक शेतकरी म्हणून लॉग इन करा, त्यानंतर इतर किंवा ई पीक पाहणीला काही अडचण जात असेल तर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. तर इथं आपण शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे की मी मोबाईल नंबर टाकलेला आहे तर इथं ऑटोमॅटिकली आलेला आहे, तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं सर्व्हरचा जरासा इथं इश्यू दाखवेल तर इथं थोडं लोडिंगसुद्धा घेऊ शकते. जर तुम्ही नवीन खातेदाराची नोंदणी करायची असेल किंवा तुम्ही जर नवीन युजर असाल तर नवीन खाते नोंदणी यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही विभाग आहे, जिल्हा आहे, तालुका आहे, गाव आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे की ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्यानंतर तुमच्या जर सातबाऱ्यावर बोरवेल, विहीर, शेततळे, नाला, नदी चढवायची असेल तर ते कशाप्रकारे चढवायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ ई पीक पाहणीबद्दल आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर जे काही लेटेस्ट व्हर्जन तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर खातेदाराचे नाव, तर इथं आपल्याला एखाद्याची ID log in करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या जिल्ह्यातील म्हणजे ज्या गावाचं चेक करायचं आहे तर तिथल्या एखाद्या नागरिकांचे जे ID log in करून घ्यायचे आहे. तर मी इथं माझी जी काही ID आहे तर मी इथं लॉग इन करून घेणार आहे. तर डेमोसाठी मी एखादं इथं नाव माझं जे काही इथं सिलेक्ट करणार आहे. तर तुम्ही तुमचे जे काही कोणाचं नावानं लॉग इन करत आहात ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर मी माझं सांकेतिक विसरला तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं लॉग इन केल्यानंतर इथं अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथं शो करेल. तर यामध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. पिकाची माहिती नोंदवा, तर तुम्ही इथून पेरे चढवू शकता. त्यानंतर सातबाऱ्यावर झाडे नोंदवायची असेल तर चढवू शकता. अपलोड, त्यानंतर पिकाची माहिती मिळवा, इथून माहितीसुद्धा मिळू शकता. त्यानंतर इथं एक ऑप्शन दिसेल गावाची खातेदाराची पीक पाहणी, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता सर्व इकडं व्हाईटच तुम्हाला दिसत असेल. तर यांची जी काही ई पीक पाहणी झालेली नाही त्यामुळे अशा प्रकारचं दिसेल. तर ज्याची ई पीक पाहणी झालेली आहे तर इथं तुम्हाला ग्रीन अक्षरमध्ये म्हणजे हे काही तुम्हाला लाईन दिसत आहे ना, तर यावरती ग्रीन म्हणजे येईल, तर त्यांची ई पीक पाहणी झालेली आहे. तर सर्व इकडे व्हाईट व्हाईट दिसत आहे, त्यामुळे यांची कोणाची ई पीक पाहणी आतापर्यंत झालेली नाही तर ते तुम्हाला इथं शो करेल. तर ज्यांची ई पीक पाहणी झालेली आहे तर इथं तुम्ही बघू शकता यांनी जे काही ई पीक पाहणी केलेली आहे तर त्यामुळे यांचं जे काही ग्रीन ऑप्शन तुम्हाला इथे दिसेल. तर यांची जे काही व्हाईटमध्ये दिसत आहे तर यांची ई पीक पाहणी झालेली नाही, त्यामुळे त्यांना अशा प्रकारचं दिसत आहे. तर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की कोणते कोणते पीक त्यांनी टाकलेले आहे, किती क्षेत्र टाकलेले आहे, तर कोणता तूर टाकलेली आहे. तर इथं तुम्हाला मी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर अशा प्रकारे सुद्धा चेक करू शकता की घरबसल्या तुम्ही तुमची ई पीक पाहणी झाली की नाही. तर अशा प्रकारचं जर ग्रीन ऑप्शन येत असेल तर तुमची ई पीक पाहणी झालेली आहे, अन्यथा तुमची ई पीक पाहणी म्हणजे पेरे चढलेले नाही. तर ते कशा प्रकारे अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर ई पीक पाहणीबद्दल काही शंका असतील, काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.